नमस्कार मंडळींनो, मी प्राध्यापक गोपाल दर्जी. आज मला एक गोष्ट शेअर करावीशी वाटली. सहज मी लेक्चर घेत असताना बरेच काही मुलांचं मला निगेटिव्हिटी दिसली. त्यातून कोणी म्हणे, सर माझं स्टार चालत नाही, माझं बॅड पॅच चालू आहे, अशा बऱ्याच गोष्टी ते सांगत होते. तर मला असं वाटलं की जसा विचार क्लासमध्ये होत होता काही मुलांमध्ये, जसं त्या विचाराने त्यांना फ्रस्ट्रेशन येत होतं, तर त्या फ्रस्ट्रेशन हे इतरांनाही येत असावं यासाठी एक छोटीशी गोष्ट माझ्या लक्षात आली आणि ती शेअर करावीशी वाटली. एका गावामध्ये एक व्यक्ती की जो देवाच्या आराधनेमध्ये मग्न असतो आणि त्या मंदिरामध्ये तो पूजा करत असताना त्या गावात असा जसा पाऊस, वादळी पाऊस किंवा त्याला आपण ढगफुटीचा प्रकार जर होतो आणि धरणाची दारं उघडल्यामुळे ते मंदिर पाण्यामध्ये जायला लागतं आणि ते आयुष्यभर म्हणजे तीस वर्षापासून ती व्यक्ती त्या मंदिरात सेवा करत असते. एक शिवजींचं मंदिर होतं, महादेवांचं मंदिर. मग त्या मंदिरामध्ये पाणी येत होतं म्हणून तिथले जे गुराखी मुलं असतात ते गुराखी मुलं त्याला मंदिरातले पुजारींना सांगतात की महाराज म्हणतं जी आपण गावाकडे चला, कारण गाव अलीकडं आणि मंदिर पलीकडं होतं आणि मध्ये नदी होती, अशी परिस्थिती होती. पण महाराज म्हणतात नाही, माझा महादेव माझा शिवजी मला वाचवेल, तुम्ही जावं बाळांनो घरी जावं. मुलं पळत पळत घरी जातात. तोपर्यंत पाणी हे अगदी कमरेपर्यंत आलेलं असतं. ते गावातील प्रतिष्ठित लोकांना सांगतात, ती लोक काठ्या घेऊन पळत येतात, कारण महंतांचं काम खूप छान असतं, पंचकृषीमध्ये आवडणारं काम असतं. मग ते महंतांना सांगतात की का चला महाराज आम्ही तुम्हाला घ्यायला आलोय, तुम्ही आमच्यासोबत चला. तर महाराज म्हणतात नाही नाही, जावं तुम्ही, माझा महादेव मला वाचेल, माझा शिवजी मला वाचेल. ते परत गावात जातात. तिथून सरपंच आणि पोलीस पाटील बोट नाव करतात, एक होडी घेऊन येतात, पाण्यात होडी टाकतात आणि ती होडी वेलत वेलत मंदिराच्या या किनाऱ्यापर्यंत येतात. तो पाणी मंदिरात घुसून उंबरठ्यापर्यंत, महाराज मंदिर सोडून त्या उंबरठ्यावर बसलेले असतात, वरती तिथपर्यंत जातात. पण म्हणतात सरपंच आणि पोलीस पाटील की चला महाराज आम्ही तुम्हाला घरी घेऊन आलेलो आहोत. ते म्हणतात नाही, माझा महादेव माझा शिवजी मला वाचवेल. शेवटी ते कलेक्टर महोदयांना कळवतात, कलेक्टर महोदय एस पी म्हणून डीपीएस ला कळवतात, डीपीएस एक हेलिकॉप्टरची अरेंजमेंट करतात. पाणी वाढत वाढत जातं, महाराज कळसाला घट्ट बसून बसलेले असतात. हेलिकॉप्टर येतंय, हेलिकॉप्टर गिरट्या घालते, वरतून शिडी सोडण्यात येते, स्टेप सोडण्यात येतात आणि महाराजांना अनाउन्समेंट होते की महाराज तुम्ही बसा, चला मी तुम्हाला घ्यायला आलो. महाराज म्हणतात नाही नाही.
माझा शिवजी, माझा महादेव मला वाचवेल. शेवटी गिरट्या घालत घालत पाणी वाढतं, कळसही वाहून जातो, मंदिरही वाहून जातं, महाराजही वाहून जातात. शेवटी महाराज स्वर्गात गेले. महादेव चिडलेले होते. कुठे म्हणजे महादेव, कुठे तो शिवजी? समोरून भगवान महादेव आले. काय म्हणतात पहा, अरे म्हणजे देवा, मी तुझं लहानपणापासून गेल्या तीस वर्षापासून सेवा करतो, तुम्हाला साधं साध्या पाण्यापासून वाचवलं नाही, कसला म्हणे महादेव? महादेवांनी शांततेत ऐकून घेतलं आणि त्यांना सांगितलं, बघ म्हणे, तू माझा चांगला भक्त होता म्हणून सुरुवातीला मी तुला गुराख्याच्या रूपाने इशारा दिला, पाणी वाढते, चल गावाकडे चल, पण तू ऐकलं. मी विचार केला की माझ्या शंभर भक्तांच्या यादीमध्ये जर विचार केला तर याची स्थान आहे, म्हणून मी तुला ग्राम ग्रामस्थ मंडळी पाठवले, तो इशारा दिला तरी तू ऐकलं नाही. नंतर मी तुला बोट घेऊन सरपंच पोलीस पाटीलाच्या निमित्ताने मी तुला भेटायला आलो, तरी तू ऐकलं नाही. शेवटी मी विचार केला की गेल्या दहा टॉप टेन मध्ये जर असेल तर हा माझा भक्त आहे, याने फक्त प्रपंच केला नाही, काही केला नाही, याने फक्त माझा भक्ती मध्ये मग्न आहे, म्हणून मी तुला हेलिकॉप्टरच्या रूपाने सांगायला आलो, घ्यायला आलो, पण तू हेलिकॉप्टर मध्ये बसला नाही तर तू वाहून जाणार नाही तेवढा. तसं जीवनामध्ये परमेश्वर प्रत्येकाला काही ना काही संधी देत असतो, पण ती संधी देवाने वरच्याने आपल्याला कोणत्या रूपाने दिली ते ओळखणं हे आपलं काम आहे. त्या संधीचं सोनं करणं आपल्या हातात असतं. परमेश्वर तर प्रत्येकाला संधी देतच असतो, पण संधी ओळखा आणि संधीचं सोनं करा, एवढंच मला सांगायचं होतं. आणि हेच मी आज दर्जी फाउंडेशन जळगाव येथे विद्यार्थ्यांना सांगितलं. धन्यवाद.